चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चुरशीच्या शिखरावर पोहोचली असून राजकीय पटलावर घडामोडी क्षणोक्षणी रंग बदलत आहेत. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या धर्मपत्नी आणि जमिनीवरच्या कामातून आपली छाप पाडलेल्या प्रतिभाताई मंगेश चव्हाण यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर होताच महायुतीच्या गोटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. तर दुसरीकडे शहर विकास आघाडी म्हणजेच महाविकास आघाडीने माजी नगराध्यक्षा आणि माजी आमदार राजीव देशमुख यांच्या धर्मपत्नी पद्मजा देशमुख यांच्यावर पुन्हा एकदा मोठा विश्वास दाखवत त्यांना उमेदवार म्हणून पुढे केलं आहे. यात खास म्हणजे पद्मजा देशमुख यांना माजी आमदार आणि प्रभावी नेते उन्मेष पाटील यांनी खुले समर्थन देऊन महाविकास आघाडीच्या शक्तीत आणखीन भर टाकली आहे. एकीकडे महाविकास आघाडी सर्व पक्ष एकत्रित ताकदीने मैदानात उतरले असताना महायुती मात्र घरगुती भांडणात अडकलेली दिसते. कारण भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट हे तिन्ही पक्ष स्वबळावर उतरले असून थेट आपापली लढाई आपापला उमेदवार असाच पवित्रा घेत आहेत. दरम्यान चाळीसगावच्या समीकरणात एक मोठा ट्विस्ट म्हणजे शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांचे पाऊल महाविकास आघाडीकडे सरकत असल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात वेगाने फिरू लागली आहे. यामुळे संपूर्ण रणांगणात नव्या गणितांची उकल सुरू झाली आहे. भाजपातही प्रचाराचे इंजिन जोरात सुरू असून स्वतः आमदार मंगेशदादा चव्हाण, इद्रिस मुलतानी, माजी खासदार अमर साबळे यांनी सभांची मालिका सुरू करून वातावरण तापवून टाकले आहे. चाळीसगावच्या निवडणुकीत रंगत, तापमान आणि मसाला तिन्ही गोष्टींची भरगच्च वाढ झाली आहे. शिरपूर शहरात कायदा व सुव्यवस्थेची कडक अंमलबजावणी करण्यासाठी आज पोलिसांची मोठी मोहीम पार पडली. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Hemant Patil, P S I Sandeep Darwade, Deepak Kushare यांच्यासह शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक, दामिनी पथक, आरसीपी प्लॅटून, होमगार्ड तसेच राज्य राखीव पोलीस फोर्सचे जवान यांनी मिळून तब्बल दोनशेहून अधिक पोलिसांनी एकजुटीने शक्तीप्रदर्शन केले. रामदेव बाबा कॉलनी, इंदिरा हॉस्पिटल परिसर, पाचकंदील, जामा मस्जिद, मदिना मोहल्ला, कुंभारटेक, वाल्मिक सर्कल, बालेमिया चौक ते सिद्धार्थनगर आणि यानंतर थेट शिरपूर शहर पोलीस स्टेशन असा मोठा फ्लॅग मार्च काढण्यात आला. संवेदनशील भागात सुरक्षा वाढवून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे, गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालणे आणि कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत करण्याचा हा पोलिसांचा प्रयत्न असल्याचे स्पष्ट दिसून आले. या मोठ्या पोलीस बंदोबस्तामुळे शहरात काही काळ वाहतुकीत मंदी दिसली असली तरी नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले आहे. शहर सुरक्षित ठेवण्यासाठी पोलिसांची ही सज्जता गुन्हेगारांना स्पष्ट संदेश देणारी ठरली आहे.